मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी गोंधळ. ओबीसींवर अन्याय होत असल्याची आंदोलकांची घोषणाबाजी. हुल्लडबाजीमुळे हुतात्म्यांचं आव्हान, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांकडून अभिवादन, तर बीडमध्ये पालकमंत्री अजित पवारांची हुतात्म्यांना आदरांजली. भारत पाकिस्तान सामन्यावरून राज ठाकरेंची व्यंगचित्र काढत टीका. जय शाह आणि अमित शहांवर उपहासात्मक टीकास्त्र. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीडकरांचं मोठं स्वप्न पूर्ण होणार. अहिल्यानगर ते बीड मार्गावर आजपासून पहिली रेल्वे धावणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज पंचाहत्तरावा वाढदिवस. भाजपकडून राज्यासह देशभरात विविध कार्यक्रम. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शरद पवारांकडूनही शुभेच्छा. अमेरिकेच्या अध्यक्षांचा वाढदिवसानिमित्त फोन कॉल. पंतप्रधान मोदी मध्य प्रदेशात साजरा करणार वाढदिवस. धारमध्ये पीएम मित्र पार्कची पायाभरणी, तर निरोगी महिला सशक्त कुटुंब आणि राष्ट्रीय पोषण महिना अभियान यासह अनेक योजनांचा शुभारंभ करणार. शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबई महापालिका निवडणुकीचा नारळ फोडला. कामाला लागून विकास कामांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे नगरसेवकांना आदेश. कोरोना काळात नातेवाईकांना कंत्राट देऊन मुंबईकरांना मारलं. फडणवीसांचा ठाकरे सरकारवर आसूड. कफनचोर कोणत्या तोंडानं मुंबईकरांचा सामना करणार, मुख्यमंत्र्यांचा जळजळीत सवाल. महाराष्ट्राच्या विरोधानंतरही अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारचा निर्णय. सांगली कोल्हापूरला पुराचा धोका आणखी वाढणार, महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता. पिकाच्या नुकसानीचा पंचनामा सुरू असताना शेतकऱ्याची महसूल अधिकाऱ्यासमोरच आत्महत्या. विहिरीत उडी मारून आयुष्य संपवलं. संभाजीनगर खातगाव इथली धक्कादायक घटना. बीडमध्ये अजित पवारांच्या गाडीसमोर आत्मदहनाचा प्रयत्न. ग्रामपंचायत कामाच्या चौकशीची मागणी. पवारांच्या दौऱ्यामध्ये शरद पवारांच्या महिला पदाधिकाऱ्याचा गोंधळ.